भरतीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे, म्हणून त्यांचा सत्कार आपण आज करणार आहे आणि त्याच निमित्त त्यांच्याकडून छोटासा जेवणाचा कार्यक्रमसुद्धा ठरवलेला आहे आणि तो कार्यक्रम आपण तो टायमावर स्पॉट पाहणार आहे, कारण आणखी ठरवलं नाही इथं की कुठं आहे जेवण, ते नंतर पाहू. त्यांचं आपण स्वागत करू. आल्यानंतर जोरदार टाळ्या वाजव जा, ते सांगा लागन. पहा, आज 1 मे महाराष्ट्र दिवस आहे आणि महाराष्ट्र दिवसानिमित्त आपण सुरुवात महाराष्ट्र गीतापासून करू. ठीक आहे. तर 2 मिनटं काय करायचं, फक्त 2 मिनटं, थोडं 3 मिनटाचं गाणं आहे. 3 मिनटं प्रॉब्लेम, तुम्हाला जागेवरच उभं राहायचं आहे, कारण की महाराष्ट्र जे गाणं आहे, महाराष्ट्र दिवसाचे गाणं आहे, त्याला मान तर द्यावंच लागेल. मग 2-3 मिनटं फक्त उभं राहायचं आहे, गाणं लावू आपण आणि नंतर आपला कार्यक्रम समोरचा सुरू करू. ठीक आहे.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरली पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या खट्टाटाया गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे सर.
वाढवून दे.
एका गाण्याच्या हातात देऊन द्या कोणाच्या.
फोटो काढ रे प्रणित दादा, फोटो काढ रे प्रणित दादा.
येता की रे शूटिंग आहे.
कार्तिक.
अरे बा, कोणतीही नोकरी घेताना माणसाच्या जीवनात संघर्ष करायला लागते, कारण की टिप्पे मारल्यानं कोणती नोकरी भेटत नसते. ठीक आहे. आणि कसं असते माहिती आहे काय, ज्ञानापेक्षा इच्छाशक्ती महत्त्वाची आहे. ज्ञान आपल्याला चांगलं येते, चांगलं आहे बा जास्त, किंवा मला गणित येते, मराठी व्याकरण चांगलं आहे, असा विषय नसते. इच्छाशक्ती महत्त्वाची आहे. कमी आहे ना, त्याचं सर्वात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे धनंजय tavalre sar. आता गादे सरांचं तरी थोडं गणित चांगलंच होतं अगोदर जेव्हा ते आपल्याजवळ आले, आणि सरांचं पूर्ण कोमात होते हे, म्हणजे भागाकार येत नव्हता, पाडे येत नाही. आणि आताही भरपूर काही कंडिशन बेकारच आहे, पण इथं भरपूर काही अचीव झालेलं आहे क्लासमध्ये. त्याला काहीच येत नव्हतं, म्हणजे जेव्हा पेपर देत जाते शनिवारचा आपल्या क्लासमध्ये, तेव्हा 25, 28, 32 असे मार्क्स भेटत होते सरले. मी सर म्हणे की अशानं कसं जमन सर आपलं 35, 32 न कसं लागन, आपण तयारी होती पोलीस भरतीची आणि नोकरी भेटली तलाठी. म्हणजे असं नाही आहे की फक्त इच्छाशक्ती महत्त्वाची आहे, तरी पण सर इथे येऊन बसत जाय, काहीच समजे नाही, पण इथे येऊन बसत जाय, नाही काही नाही, आज ना उद्या तर समजन, एक दिवस असा येईन की होईन आपलं. ही इच्छाशक्तीच महत्त्वाची होती आणि त्याच बेसवर आज सर एक अधिकारी बनले, तलाठी अधिकारी आहे. शिपायाचा टार्गेट होता, अधिकारी बनले. फक्त सांगायचा मुद्दा हाच आहे की इच्छाशक्ती महत्त्वाची आहे. अभ्यास नसताना एखादा व्यक्ती म्हणजे त्याची मेंटॅलिटी डिस्ट्रॉय झाली असती की नाही यार आपल्या नाही, आपल्या म्हणजे आपल्या हे बसची गोष्ट नाही आहे, आपण नाही करू शकत, हे भागाकार देत नाही, आपल्याला कुठं नोकरी भेटन, असा विचार करणारे भरपूर आहे. पण यानं असा विचार केला नाही, म्हणजे याच्यापासून आपल्याला काही ना काही शिकायला भेटते. आणि त्याच निमित्तानं दोन शब्द ती आता तुम्हाला सांगानच, तर मी सरना विनंती करतो, सांगा सर.
पहिले सगळ्यांना मला नमस्कार असते. ट्युशन घेताना पांडे सरसारखा टीचर निवडावा. जर माझ्यासारखा जर मी इथं जर समजा सरनं सांगितलेली गोष्ट खोटी नाही आहे, माणसाचा ब्रेन असा सिग्नल देते, जर तुम्ही जर ज्या मनात जर ठेवलं तुम्हाला हे करायचं आहे ते होतेच. तुम्हाला सांगतो, जर जे बाई जिले दोन पाय नाही आहे माउंट एव्हरेस्ट चढू शकते, कशी चढली मला सांगा. तुझ्या डोक्यात हेच ठेवा, थिंकिंग पॉझिटिव्ह ठेवा. जे जर तुम्ही दररोज तोच विचार करा तसाच होते. हे 100% आहे, हे मी सांगत नाही, सायंटिस्ट सांगते. तुम्ही चेक करा, पाणी पिताना जर पाणी तुम्ही जर चांगल्या विचारानं केलं ते पाणी तुम्हाला हानिकारक होत नाही. अशा गोष्टी आहे, मी स्वतः सांगत नाही, कडू जरी वाचले तर तुम्हाला सांगतो. अशा खूप गोष्टी आहे, मला खरोखर येत नव्हतं. खूप सरपाशी पूर्ण सर मी प्युअर आहे इथचा, इथची ट्युशन माझी प्युअर आहे, तुम्हाला सांगतो. मी कुठंच नव्हतं ट्युशन काय मला समजत नव्हती, तुम्हाला सांगतो. तेव्हा मी 10वी फेल आहे 3 वर्ष, जेव्हा मी मिलिटरीत लागायच्या आधीची गोष्ट सांगतो. आणि आपणच जे गरीब वर्ग आपल्या डोक्यात काही काही गोष्टी अशा आहे, अरे काही नाही होत आणि काही नाही करावं लागत होते. इतिहास गरीब माणसाचाच आहे, तुम्हाला सांगतो मी. कोण्या श्रीमंताचा इतिहास दाखवा, कोणाचाच नाही आहे. आम्हीच आहे टायरी चपरा घातलेले आहे.
अशा गोष्टी आहे, खूप अशा गोष्टी आहे, खूप काही सांगायचं आहे. आणि अभ्यास जरुरी आहे, पण अभ्यास तुम्हाला वाटते मी अभ्यास तुम्ही करता किती याचं महत्त्व नाही आहे, तुम्ही डोक्यात किती घेता. तुम्ही 4 तास अभ्यास घेऊन बसता त्याला काहीच महत्त्व नाही. मोबाईल साईडला ठेवा. अभ्यास घरी एकच तास केला, तुम्हाला सांगतो, मुश्किलनं एकच तास केला, पण ते साईडला ठेवला, सायलेंट केला फोन, नेट बंद करून ठेवलं. सगळ्यात बेकार मोठी बिमारी आहे तुम्हाला सांगतो. अभ्यास करणं म्हटलं म्हणजे एक मेसेज वाचला मग तिकडेच पाहिजे, त्यात तुम्ही 10-15 मिनटं तिकडे जाते आणि मोबाईलमध्ये 15 मिनटं गेले का इकडे 5 मिनटात असं वाटतं अरे खूप अभ्यास केला. असा अभ्यास नाही होत. अभ्यास करणं साधी गोष्ट नाही. अभ्यास हा एक शौक आहे माणसाला, हा शौक लागला पाहिजे. शौक जोपर्यंत लागत नाही तुम्हाला तोपर्यंत अभ्यास होत नाही. तुम्हाला सांगतो, अभ्यास हा शौकच आहे. तुम्ही कोण्याही गोष्टीचा घ्या, हा टर्निंग पॉईंट आहे. माझी सैनिक जरी असन, हा आपला टर्निंग पॉईंट आहे. या जवान पोराच्या सगळ्याचा टर्निंग पॉईंट आहे. ह्या टाईमला तुम्ही जर झाले ह्या 2-3 वर्षात समजा जेवढं तुमचा डेट आहे, पण जेवढा लवकर झाली तेवढी नोकरी चांगली असते. नंतर जर हा टाईम गेल्यानंतर भाऊ तुमची लाईफमध्ये एक वेळा कष्ट करावं लागते माणसाले. तुम्ही या जवानपणात करा की म्हातारपणात करा, एक वेळा तुमचे कष्ट आहेच. हे असा कोणीच नाही झाला किती श्रीमंत असन घरचा त्याला कष्ट करावं लागले नाही, असा आला तो जिंदगीभर फ्रीचं खाल्लं असं कोणीच नाही आहे, किती काही मोठा असो. कष्ट तुम्हाला आता तुम्ही मेहनत घ्या, म्हातारपणात तुम्ही आराम करा. आता तुम्ही मेहनत घेऊ नका, म्हातारपणी तुम्हाला पळायला लागेल. तुम्हाला सांगतो, हे 100% आहे, लिहून घ्या. तुम्हाला सांगतो, अभ्यास करणं जरुरी आहे. 2 वर्ष अभ्यास केला नाही घरी, बायको माझी घरी शिकवत होती, मी कधीच लक्ष दिलं नाही. आणि घरी माझा सरनं शिकवलंच, घरी माझे प्रॉब्लेम क्लिअर झाले, कन्सेप्ट क्लिअर झाले, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, घरचाही थोडा फरक पडला, जेवता खावता त्याचा असा एक टाईम बनला होता आमच्या घरी का सगळेजण आम्ही पुस्तकातच राहो, पोरंही अभ्यास करे, बायकोही करेन, मी करो. किती काही वेळ हो, अर्धा घंटा एक घंटा जरी केला असा आम्ही अभ्यास केला असा तर सगळं वातावरण अभ्यास झालं होतं. कुठंच जाणं येणं तुम्हाला सांगतो, 1 वर्ष मी कुठं गेलो नाही. नाही तर मी गावात चक्कर टाकणं, इकडे तिकडे फिरणं, समार आणायला 5 रुपयात आम्ही गाडीनं बाहेर निघतो, कोण टाईमपास करत होता. आज एक टाईम असा होता, मी एक वेळा सोमवार बाजारातून बाजार आणला का हप्त्यावर कुठं जाऊ नाही. मी अभ्यास केला, तुम्हाला समजू नका तुके लागले, तुके लागत नाही. तुके तर तुम्हाला केव्हा लागन, तुम्हाला अंदाजा येईन त्या गणिताचा, मराठी व्याकरणचा, तेव्हा तुमचा तुका तेला म्हणत असते. तुका असं नाही गणिताचा अंदाज, समजा एका गणिताचं उत्तर समजा 150 आहे, 150 200 दिले, 250 दिलं, त्याचं तुमचं 200 आहे, तुम्ही अंदाजा पकडू शकता ना. डायरेक्ट तुम्ही 300 किंवा 100 मारू शकता काय? असं मारू शकत नाही. अंदाजा अभ्यासाशिवाय लागत नाही तुमचा, सांगतो. अभ्यास करावाच लागन, कोणताही असो अभ्यास होते. अभ्यास तुम्ही डोक्यात घाला, आपल्या मेंदूला ब्रेन आपला सिग्नल देते. तुम्ही डोक्यात दिवसभर तेच ठेवा, तुमच्यासोबत होईल. जे मनी असे ते स्वप्न दिसे, ह्या गोष्टी आहे ना, तुम्ही दिवसभर तेच विचार करा, संध्याकाळी तुमच्या स्वप्नात नवीन राहणार येते, तुम्ही दिवसभर हिरण तिच्यासोबत तर येते. गोष्ट सांग तुम्हाला आहे असं आहे, दिवस मजाकचा विषय नाही आहे, सिरियस आहे. तुम्ही पहा न अनपढ माणसंही आहे आज अधिकारी आहे कोणी, असे खूप खूप गोष्टी आहे अशा. असं समजू नका आपण तर कमी आहे गड्या, कमी तर ठेवायचंच नाही डोक्यात. मी कधीचही फ्रेश राहिलो सरला विचारा, पॉझिटिव्ह थिंकिंग होती आपली, कधीच नाही मला येणार नाही गळा, मी कसं करू गळा, नाही. लक्ष ठेवा ना, एक वेळा नाही 3 वेळा येईन. आपण कोणीच काही आईच्या पोटातून शिकून नाही आलं, कोणी पण जरी असो. ह्या गोष्टी अशा आहे, अभ्यास करावाच लागेल, अभ्यास जमणार नाही तुम्हाला सांगतो. मी इथं सरनं सांगितलं 23 मार्कापासून पेपर सोडवला आहे मी.
23 मार्कापासून आणि लास्ट माझा 61 मार्काचा पेपर होता लास्ट. पण त्या किस्मतच्या गोष्टी अशा आहे, कधी कधी पेपर आपल्याला जे आलेले गणितच येते. आम्ही मुंबईला गेलो होतो, tavalre sar होते, सरनं पहिल्या दिवशी गणित शिकवलं ते दुसऱ्या दिवशी आलं. इतकी गोष्ट अमरावतीच्या पेपर सरले पेपर संपल्याबरोबर सरले फोन केला, अरे कालचे गणित आले सर. अशी गोष्ट आहे की झालं माहीत नाही आपली ट्युशन काही काही जणं असते, अरे इथं काय गोपालनगरात काय आहे, अरे पंचवटीवर जा, प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगतो. एका एका कोर्सचे अलग अलग पैसे घेते, 4-4 हजार रुपये. मी पण ट्युशन केली आहे तिथं 3-4 महिने केली, खूप दिवसाआधी केलेली आहे. पण ते काही नाही आहे, काही काही नाव मोठे दर्शन खोटे अशी गोष्ट आहे. आपण आपल्या डोक्यात ठेवतो, अरे गड्या हा गोपालनगरात नाही दुसरा साईनगरात पाहू, काहीच नाही आहे. जर इथं जर निघत असेल माणसं, अभ्यास तुमच्यावर अभ्यास करणं आहे. ट्युशन आज शाळेत पोरं टाका तुम्ही CBSE pattern टाका ना, आईबाबालाच काही नाही आलं तर पोराला काहीच येत नाही. CBSE pattern म्हणून ट्युशन कॅन्सल झालेलं आहे, लोक इथं गेले, नॉर्मलमध्ये गेले. तुमच्या घरी तुम्हाला पहिले शिकवावं लागत, म्हणून म्हटलं हा घरी अभ्यास करावा लागते. आणि असं समजू नका अभ्यास हा कधी कोणाचाच पूर्ण नाही आहे, अनंत आहे. अभ्यास होत नाही. तुम्ही म्हणा माझा अभ्यास झाला आहे, मी काय रिव्हिजन करू, नाही, रिव्हिजन करावंच लागत. इथं बायको माई तुम्हाला सांगतो MSc B.Ed आहे, बायकोनं शिकवलं, बायको म्हणे जाय पेपरले, आपलं पेपरले जाय, ट्युशनले जाय, तिचा काहीतरी तर अभ्यास असेल ना, काहून पाठवली ट्युशनले ते मला. तुम्हाला या ट्युशनला समज तुम्ही तुमचा विचार घ्या, ट्युशनला इथं आलोच किती काही दिवस करो, पेपर झाल्यावरही स्पेशल आलो इथं ट्युशनला. आम्ही 5-6 जणं ट्युशनला बसलेलो आम्ही, ट्युशन खंडवली तुम्हाला सांगतो. ट्युशनचा खूप फरक पडते इथं शिकवलेला. ह्या गोष्टी इथं शिकवलेल्या आपल्या कानात राहते, त्या घरच्या नाही राहत कानात. ऑनलाईन म्हणतो आपण, ऑनलाईन तर मग सगळेजण ऑनलाईनच केला, ह्या क्लास चाललेच नसते. अभ्यास करावा लागेल, अभ्यास खूप मोठी गोष्ट आहे. अभ्यास जमणार नाही. अभ्यास असा आहे तुम्हाला सांगतो, 189 जर पोरगा लागला आहे, सिव्हिल पोरगा यवतमाळले 189 तुम्ही सांगा. आणि मी तिथचा OBC माझी सैन्य टॉपर आहे मी तिथं, 132 मार्क आहे मला, कोणीच नाही. 128वाला, 126वाला आणि 122वाला वेटिंगवर आहे. किस्मत तर पाहिजेच माणसाचं, पण अभ्यास जरुरी आहे. अभ्यासाशिवाय तुम्हाला काही गत्यंतर नाही आहे बा. तुम्ही वाटन बा मी ट्युशन केलेली आहे, कसं नाही, ट्युशनमध्ये अपडेट राहते माणूस. असे बरेच जण आहे ट्युशन येत नाही, ट्युशन करा तुम्ही, हे सांगणं आहे, तुम्ही या, तुमची इच्छा आहे ते ट्युशनचा फरक पडते. इथं आलेला जसं काही तुम्ही मोबाईलवर ग्राउंड करू शकत नाही, जेव्हा ग्राउंडवर जाल तेव्हाच तुम्हाला माहीत पडेल काय आहे बा. 5 किलोमीटर सारी दुनियाच धावते म्हणते, अरे धावून तर पाय येऊन, तेव्हा तुम्हाला माहीत पडते पाय कसा फेकते माणूस. तर असं ट्युशनला या, ट्युशन करा, ट्युशनशिवाय काही नाही. आता थोडेसे 1-2 वर्षानंतर प्रॉब्लेमच आहे, थोडासा ब्रेक राहीन असं वाटते. एवढं डोक्यात ते आणू नका तुम्ही, आपला अभ्यास सुरू द्या. अभ्यास सुरू असला तर काम बनते माणसा. तुम्हाला जर मी इथं आहे, माझ्यासारखा जर माणूस तलाठी लागू शकते, तुम्ही माझ्यापेक्षा हुशार आहे इथं सगळेजण, असा कोणीच नाही आहे बा येत नाही बा. तुम्हाला इंग्लिश तर आम्हाला काहीच नव्हतं जमत, काहीच नाही इंग्लिशचे. आम्ही तर बस त्या जे आलं ते वाचलंही नाही, मी 25 पुरे करून टाकले इंग्लिशचे. तुम्हाला सांगतो मी इंग्लिशचा प्रश्नही नाही वाचला, रिअल सांगतो तुम्हाला. हो येतच नव्हतं. इकडे टाईम दिला खूप, इकडे पुरा टाईम दिला, मी रिव्हिजन केली इकडली. इकडे म्हटलं शेवटच्या 5 मिनिटात मी 5 मिनिटात 25 करतो म्हटलं गोल. 5 मिनिटात क्लिक केल्या, खरोखर केला, मी प्रश्न नाही वाचले, मला कोणता प्रश्न विचारता माहीत नाही त्या तलाठीतला.
तलाठीत मला फक्त माझे 5 प्रश्न बरोबर आहे. तुम्ही विचार करा मराठी आणि गणित कसं केलं असेल तुम्ही विचार करा. 25पैकी मला 22 मार्क आहे मराठीमध्ये आणि गणितात विचार करा तुम्ही जसे कवर कसे केले असेल मार्क. टोटल 100पैकी 66 मार्क आहे मला. त्यातले 66तले फक्त 12 मार्क काढून टाका, 56 मार्क समजा, 54-56 मार्क तर मराठी गणितातच आहे. 75पैकी समजा 25 गणित इंग्लिशचे काढून टाका. अभ्यासाशिवाय आणि घरी जाऊन प्रॅक्टिस करावंच लागते. प्रॅक्टिसशिवाय तर तुम्ही म्हणा सरांना शिकवलं संपलं बा. आणि दुसऱ्या दिवशी ट्युशन लिहून ट्युशन करणं जरुरी आहे, ट्युशनशिवाय जमणार नाही. खूप गोष्टी सांगायच्या आहे, आपल्याला झाला वेळ, आपण जाऊ स्वयंपाक करायला. ठीक आहे, 11 वाजू राहिले. ठीक आहे, बाकी काही नाही. मी इथं माझे दोन शब्द संपवतो. इथं आम्ही आमचे दोन शब्द संपवतो. मी यवतमाळला तलाठी पोस्टवर आहे. कोणतं काम असलं मला फोन करा, जेवढं झालं तेवढं करून, कोणाचं काही असलं तरी ठीक आहे. आता 5-6 महिने मी शिकणार आहे, तिथं मी शिकणार आहे. दोन माणसं सोबत ठेवून मी एक ठेवणार नाही. आपलं ऐकायची कॅपॅसिटी ठेवा, इथं कमी जास्त चालत असते अशा गोष्टी, टीचरपाशी कमी जास्त चालतेच आहे. खूप गोष्टी अशा आहे माणसाला असं वाटते अरे असं म्हटलं असं डोक्यात ठेवू नका. ते तसं तुम्ही म्हणून 10 मिनटं गमावले, 10 मिनटं तुमचे वेस्ट गेले. तुम्हाला सांगतो, कोणतंही तुम्ही भांडण करा थोडंसं तू तुम्हाला उद्या 8 दिवस तुमच्यात जाते, त्यात टाईम नका गमावू. हा टाईम एवढा महत्त्वाचा आहे तुम्हाला सांगतो, नंतर मोका भेटणार नाही तुम्हाला सांगतो. आणि आपली फौजी माणसाची दिवस क्लोज होत आले, आपल्या आपल्या हाती 15-17 वर्ष नोकरी आहे, जर लवकर लागत नाही तर 15पासूनही माजी सैनिक आलेले अभ्यास करूनच राहिले, आमच्यासोबतची आहे. पण अभ्यास करा असं नाही मग मी लागलो म्हणून शायनाही झालो, अभ्यास करा लागन, अभ्यास होत नाही आणि कमी जास्त होते, ॲडजस्ट करा तुम्हीच आहे. आपण कोणत्याही गोष्टी थिंकिंग निगेटिव्ह काढू नका, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा. आणि पॉझिटिव्ह थिंकिंगचे ब्रेनले सिग्नल झाले तुम्हाला सांगितलं मी, तो ब्रेन आपला तसाच काम करते, तो ॲक्टिव्ह होते. तुम्ही एक गोष्ट पहा, ज्या माणसाला ताप डोक्यात घुसते ताप, तो माणूस 5-6 जणाला ऐकत नाही, ऐकते काय? त्याचा ब्रेन सांगते आपल्याला हात नाही लावला पाहिजे कोणच. 5-6 माणसाला कळकला माणूसही ऐकत नाही. तुम्ही असं बरं आपण काय केलं हा विचार करा, याच्यासाठी विचार करा, अरे आज आपण हे चुकीचं केलं, उद्या आपण हे करू नये, आज आपण चांगलं केलं, उद्या आपण ते करू. असं नाही घरी जाऊन झोपू नका, 10 मिनटं विचार करा दिवसभराचा. पक्की गोष्ट तुम्हाला सांगतो, अशा गोष्टी ऐकलेल्या आहे मी, नाही तर तुम्ही चेक करा. नाही तर घरी जाऊन झोपला, दिवसभरात काय केलं नाही, आपण दिवसभरात काय केलं सकाळपासून याच्यासाठी नोट करा, आज हे केलं, इकडे जायचं नाही ह्या रस्त्यानं, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. दुसरा दिवस तुमचा चांगला निघेल आणि चांगलं तुम्हीच चेंज करू शकता. स्वतःचंच भविष्य आहे स्वतःच्या हाती. कोणी किती काही शिकवलं आणि तुमच्या डोक्यातच नाही पडलं, लक्षच दिलं नाही तुम्ही, आपल्याला काही आपल्या डोक्यात असतेच, मला येतच नाही गड्या, मला येतच नाही, हे नाही आहे, येते तुम्हाला. सगळे लोक कोणीच नाही आहे असं कोणी शिकून आलेलं आहे. मला सांगा, पहिल्या शिकून कोणी आलं काय? असं कोणीच नाही आहे, शिकतेच माणूस, लक्ष द्यावं लागते फक्त. आणि अभ्यास जरुरी आहे, थोडा थोडा अभ्यास करा दिवसातून. तुम्ही मन लावून निदान 4 तास तरी अभ्यास करा कमीत कमी. माजी सैनिकाला सांगतो, तुमचा आता 6 तासाच्या वर पाहिजे. माजी सैनिकाला 4 तास अभ्यास पाहिजे मन लावून. हे नाही आहे तुम्ही जायला सर आमचे 3:30 वाजता उठते, मला सांगा 3:30 वाजता एक गोष्ट सांगतो ते मी समजावून सांगितलं, नका उठू.
मी तुम्हाला सांगतो, सकाळी माझा अभ्यास कधीच झाला नाही. सकाळी कधी अभ्यास नाही झाला सर, पोरं शाळेत न्यायला लागू होते. 8 वाजता फ्री होत होतो. 8 वाजता आल्यावर नाश्ता, घरी राहिलो, आरतीकडे लक्ष नसते, आपलं मन कुकडे असते. तेच मन जर आरतीत ठेवलं तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला आरती बरोबर येते, कोणचीही गोष्ट. म्हणून म्हटलं जेवढा अभ्यास होतो तेवढा पक्का करा. ठीक आहे, बाकी तर मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद सगळ्यांचे. ठीक आहे.
आणि राहुल गांधी सरांना सुद्धा विनंती करतो दोन शब्द त्यांना स्वतः आपले मांडा.
मी 2021मध्ये रिटायर झालो होतो. तर त्यानंतर एक वर्ष तर असाच टाईमपास झाला, काही लक्षातच नव्हतं येत काय करावं. मग नंतर क्लास लावला मी रुक्मिणीनगरला, 1.5 वर्ष क्लास केला आहे. परंतु कसं असते, गोष्ट कोणती असो, जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत आपल्यासाठी ते गोष्ट शून्यच आहे. भले गोष्ट चांगली आपल्याला त्यातला एक पॉईंट जरी समजला ना तर आपण जिंकलो असा झाला. माझं कसं झालं, मी तर क्लास केला पण त्याच्यामुळं काय त्रास लय भरपूर झाला मला, कारण इथून जाणं रुक्मिणीनगरला, तिथून येणं आणि इन्कम काही नाही, सगळं जेवढे पैसे होते तेवढे लोनमध्ये कटून जाते. तर त्याच्यानं काय आलं, नंतर सर म्हणे की इथं क्लास आहे म्हणे आपलं गोपालनगरला, कारण फायनान्शियली नंतर 1-1.5 वर्षानं माणूस गरीब होऊन जाते, फौजी माणूसही गरीब होते. पहिले आल्याबरोबर बिलकुल श्रीमंत राहते आणि एक वर्ष झाले की बिलकुल गरीब होऊन जाते तो, कारण त्याला पूर्ण माहिती होऊन जाते भविष्य. एक वर्षातच तो भविष्य जाणून घेते पूर्ण आपलं काय आहे. म्हणून कसं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे अभ्यासात आपलं गणित आणि मराठी जर ज्यांना कव्हर केलं त्याला 100% यश आहे. फक्त आपल्या हाती दोनच गोष्टी आहे, मराठी आणि गणित. गणितातलं तरी एखादं जाऊ शकते, पण मराठीतलं जाऊ शकणारे असं कोणताच त्यातला असा ॲटम आहे नाही की जाणार म्हणून, काही नाही आहे. पूर्ण जेवढाही काही चॅप्टर आहे त्यातला आपल्याला एक पॉईंट घ्यायचा, तो समजला ना तर झाला, आपली जीत झाली. पण तो पॉईंट म्हणजे लाईफ टाईम समजला पाहिजे. असं नाही की बा सरना आता शिकवला आणि बस थोड्या वेळाने विचारलं तर झिरो काम. भले एकच गोष्ट म्हणजे समजून घ्यायची पण पूर्ण समजली पाहिजे. आणि आता नंतर मग सर तिकडे रुक्मिणीनगरचा क्लास केल्यानंतर सरांकडे लावला मला. मी सरांना हमेशा सांगत होतो की नाही म्हटलं तिकडल्यापेक्षा, कारण कसं असते आपल्याला जे गोष्ट पटते आपण ते सरळ सांगतो. मी सरले सांगितलं, सर म्हटलं की बा आपल्याला कसं गणित येते मला, पण कसं एवढा हे आता शॉर्टकटवाला आयटम आहे हा, की बिलकुल इकडून तिकडे सरको आणि हे लक्षात ठेवते, आपल्या लक्षात येत नाही. जुनंवाला आपलं XY घेऊन आलं होतं सगळं. तर सरला म्हटलं असं असं आहे म्हटलं, तिकडे केला मी म्हटलं क्लास, पण ते कसं लक्षात येत नाही लवकर. तर नाही नाही म्हणजे Tavalre सरने मार्गदर्शन केलं मला की चला म्हणे तुम्ही फक्त बसा म्हणे तिथं. मी म्हटलं बरं आहे म्हटलं, घरी बसल्यापेक्षा आपलं इथं बसू, काही ना काही चालू राहिलं. घरी अभ्यास होत नाही, लेकरं बायकोन हे ते सगळं चालूच राहते, भाजीपाला आणा आणि हे आणा. <laughs> हा वेळ आपल्याला हा सांगते सांगते, कारण त्याला पाहिजे बिलकुल होम डिलिव्हरी. तिकडे असं नाही पाहत की नाही बुवा गाडी चालूनच चालून राहिला, थकत असेल, नाही ते राहिलंच होतं म्हणते. मी म्हटलं हो ते उद्या सांगतो. पण मला म्हणजे समजलं सरांचे, कारण कसं असते, कोणी असते शार्प आणि कोणी असते जास्तच शार्प, तर आपण त्याच्यापेक्षा मागच्या लेवलचे होतो. कारण कसं आहे, वेगवेगळं गणित राहते. आता सगळ्या नवीन नवीन ट्रिक्स आहे की लवकर समजत नाही, परंतु कसं आहे, आपल्याला गणित नाही समजलं ना सरला डबल विचारावं, पण गणित समजलंच पाहिजे. आणि घरी गेल्या बरं सरच समजून थोडी सांगतील सगळं, तुम्ही त्यावर विचार करायला पाहिजे की नाही बा आपण हे गणित काय केलं आहे, कसं केलं आहे. आज पाहिलं न झालं, आजचं क्लोज नाही, 8 दिवसांनी आपल्याला ते गणित आलंच पाहिजे. तशा टाईपनं अभ्यास करावा लागते. बस एवढंच सांगतो मग मी आता, एवढं सांगून धन्यवाद. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एवढा आपला वेळ काढून आम्हाला त्याबद्दल खूप खूप ऋणी आहे. धन्यवाद.
जाणार आहे कोंडेश्वर.